नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण भेंडीची भाजी करणार आहोत. तर भेंडी बारीक कापून घेतलेली आहे, ह्या साईजने ती कापून घेतलेली आहे. भेंडी पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतली आणि ती नंतर कापून घेतलेली आहे. तर आता वळूया आपल्या पुढच्या प्रोसेसकडे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, गॅस ऑन केलेला आहे. आता आपण त्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण टाकणार आहोत राई. तडतडायला लागली. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेल्या 2 मिरच्या, 2 मीडियम साईजचे कांदे, 10-12 पानं कढीपत्त्याची, हे सर्व परतून घ्यायचं आहे. कांदा पारदर्शक होईल इतकाच परतायचा आहे. कांदा परतून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालूया, अर्धा चमचा हिंग परतून घ्यायचं आहे. हे परतल्यानंतर यामध्ये चिरलेली भेंडी घालायची आहे. भेंडी आपण न भाजता घातलेली आहे. आता त्यामध्ये मीठ सुद्धा घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. भेंडी हाय फ्लेमवर परतून घ्यायची आहे. फ्लेम हाय ठेवायची आहे. जर तुम्ही गॅस स्लो केलात तर तुमची भेंडी चिकट होतील. इथे मी भेंडी चिकट होऊ नये म्हणून मीठ देखील परतताना घातलेलं आहे. आता यामध्ये मी पाव लिंबाचा रस घालत आहे. तुम्ही बघू शकता अजिबात भेंडी चिकट झालेली नाहीये. आता मी गॅस मंद आचेवर करते. भेंडीचा चिकटपणा पूर्णपणे निघून गेलेला आहे आणि तळाला देखील काहीही लागलेलं नाहीये, तुम्ही बघू शकताय. 4 पाकळ्या लसणाच्या टेचून घेतलेल्या आहेत. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. थोडासा दाण्याचं कूट, थोडेसे तीळ आणि अर्धा चमचा गरम मसाला मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर झाकण देऊन एखाद मिनिटभर वाफ काढून घेऊया. मिनिटभर झालेलं आहे, झाकण काढूया. खूप छान वाफ आलेली आहे, तुम्ही बघू शकताय.
लसूणसुद्धा मस्तपैकी परतले गेले आहे. फोडणीत टाकलं तरीसुद्धा चालेल. तर आता गॅस बंद करून घेऊया.